पश्चिम शिवसेना भाजप राष्ट्रवादी रिपाई आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार विश्वनाथ भोईर यांच्याकडून महत्वाच्या विषयांवर वचननामा प्रसिद्ध करण्यात आला ज्यामध्ये मराठा आरक्षणासह कल्याण पश्चिमेतील प्रमुख मुद्द्यांचा समावेश आहे या नव्या वचननाम्यामध्ये मराठा आरक्षणासाठी सभागृहात आवाज उठवणार कल्याण मेट्रोच्या चिटवाळ्यापर्यंत विस्तार मेट्रो मार्गमध्ये कल्याणातील व्यापाऱ्यांचे नुकसान होणार नाही याची काळजी वाल्धुनी नदी पात्र शेजारी संरक्षण भिंत उभारणे कल्याणात भव्य संविधान भवन उभारणार देशातील पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी यांचे स्मारक बांधणार माता रामाई आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळा उभारणार खानदेशातील गिरणार नारपार नदी जोड प्रकल्प पूर्ण होण्यासाठी प्रयत्न उत्तर भारतीय भवन अशा प्रमुख मुद्द्यांचा समावेश आहे यापूर्वी आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये प्रकाशन केलेले आहे मात्र नव्या वचननाम्याची कल्याणतील सामाजिक संस्था आणि व्यक्तींशी चर्चा करून आणखीन करण्यात आली आहे हे सर्व मुद्दे आपण केवळ हातात घेणार नाही तर ते सोडविण्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करणार असल्याचा विश्वास विश्वनाथ भोई यांनी यावेळी व्यक्त केला यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अरविंद मोरे भाजप ज्येष्ठ नेते दिनेश तावडे शिवसेना विधानसभा संघटक संजय पाटील यांच्यासह शिवसेना भाजप आर पी आय चे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते जो वचननामा आहे तो आधीच प्रसिद्ध केला होता परंतु ह्या ज्या गोष्टी आता आम्ही ज्या आपल्या समोर मांडत आहोत ह्या त्या त्या विशिष्ट समाजाशी म्हणा किंवा त्या, त्या शी म्हणा किंवा त्या नागरिकांशी म्हणा चर्चा करून हे प्रश्न ऐरणीवरती आलेले असल्यामुळे हे प्रश्न आम्ही हातात घेतलेले आणि ते प्रश्न नुसते हातात न घेता आमच्या वचननामा म्हणून ते प्रश्न आम्ही जाहीर करत आहोत म्हणजे आम्ही जनतेला ते वचन घेत आहोत की ह्या पद्धतीचा जो ते प्रश्न आहेत त्याच्यामध्ये मराठा आरक्षणाचा जो विषय आहे मराठा आरक्षणाला मी पहिल्यापासून पाठिंबा दिलेला आहे सर्वात आधी मला तुम्हीच पाठिंबा दिला होता आणि त्या पद्धतीने कारण तो गरजवंत मराठ्यांचा आक्रोश येतो आणि तो कुठेतरी सरकार दरबारी मांडण्यात जर मला यश आलं किंवा मांडण्याची संधी मिळाली तर मला ते मी ते जरूर मांडण्याचा प्रयत्न करेन त्याच्यानंतर वाजुनी नदीचा जो विषय आहे तो मी मागच्या अधिवेशनामध्ये तो घेतला पण होता आपण त्याला चांगल्या प्रकारे प्रसिद्धीसुद्धा दिली होती पण तो प्रश्न कधीच लावण्यासाठी ज्या पद्धतीने पावलं उचलली जातील आणि वाल्धुन नदीचा प्रश्न जो इतके वर्ष म्हणजे वर्षानुवर्ष हो प्रलंबित राहिलेला आहे हा प्रश्न कधीच नेण्यासाठी ते जे प्रयत्न आहेत ते प्रयत्न करणार आणि तसं सकारात्मक आपल्याला निरोप माननीय मुख्यमंत्र्यांकडून आलेलं आहे त्याच्यानंतर मतदारसंघामध्ये एक मध्यवर्ती ठिकाणी एक अद्यायवत म्हणजे ज्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या योजना असतील सर्व प्रकारचं काम कम्प्युटरपासून सहीपासून सर्व आणि पंतप्रधान योजना असतील महाराष्ट्र शासनाच्या ज्या दहा ते बारा योजनाच्या सर्वांचं काम त्या कार्यालयातून होईल असं एक सुसज्ज कार्यालय आपण उभारण्याचं लोकांना वचन दिलेलं आहे त्याचप्रमाणे मेट्रोचा जो मार्ग आहे मेट्रोच्या <coughs> मार्गामुळे मेट्रो बरेच दिवस झाली रखडलेली आहे तर मग माननीय मुख्यमंत्र्यांशी त्या बाबतीमध्ये आपण थोडक्यात चर्चा केलेली आहे त्यांचा पण आपल्याला संदेश आला की ठीक आहे कोणाचं तो नुकसान करून आपल्याला मेट्रो करायची नाही आहे तर त्या पद्धतीने आपण ती मेट्रो पिटॉलापर्यंत नेण्याचा प्रयत्न करणार आहे जेणेकरून जो तोडफोडीचा प्रश्न निर्माण होतो तो कुठेतरी थांबला जाईल त्यानंतर खानदेश समाजाची काही लोक आम्हाला जॉईन झाले होते आणि त्यांनी मला आग्रह केला होता की त्यांचा नारपार गिरणा नदी जोड प्रकल्प हा प्रकल्पामधून मधून त्यांना जे जेवढं टी सी पाणी भेटायला पाहिजे तेवढं भेटत नाही तर ते आवाज उठवणाऱ्या कोणी आमचा आम्हाला साथ देत नाही तर आम्ही पूर्ण खानदेश आपल्या पाठीमध्ये उभं राहू तर आपण जर त्या प्रश्नाबद्दल आवाज उठवला तर मी ते ठरवलेलं की जर तुमचा प्रश्न योग्य असेल तर त्या प्रश्नावरती जरूर ज्याच्यामध्ये विधानसभेत आवाज उठवला जाईल त्यानंतर डॉक्टर अनिलजीबाई जोशी या कल्याणच्या डॉक्टर आणि माझी आमदार नरेंद्र पवार यांनी मागणी केलेली आहे की त्यांचं स्मारक व्हावं तर ते स्मारक स्थापन जरूर करणार त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान तयार केलेलं आहे त्याच्याप्रती सद्भावना ठेवून आदर ठेवून आपल्या कल्याण पश्चिम शहरा भागामध्ये एक संविधान भवन उभारण्याचं आपण जनतेला कबूल केलेलं आहे त्यानंतर कल्याण पश्चिमच्या आदरवाडीच्या जे माता रमाबाई आंबेडकर उद्यान आहे त्या उद्यानामध्ये माता रमाईचा पूर्णाकृती फुटला जो मला वाटत सध्या कुठेच नाहीये सगळ्या त्यांची मागणी आहे की हा पुतळा बसवा आणि माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिल्यानंतर त्यांनी सकारात्मक त्या बाबतीत जाहीर केलेलं आहे की हे चांगलं काम आहे आणि ते झालं तर बरं होईल अशा शब्दात त्यांनी आपल्याला पुढे जाण्याचा मार्ग दिलेला आहे त्यानंतर ती ज्या तिथे आपण महापालिकेची सात गुंठे जागा आपण घेतलेली आहे आणि तिथे एक सुसज्ज अभ्यासिका आपण करणार आहोत समाज मंदिर हॉल असेल त्याच्यानंतर लायब्ररी असेल यू पी एस सी एम पी एस सी केंद्र असेल असं सुसज्ज अभ्यासिका म्हणजे आपल्या कल्याणमध्ये जी कुठत नाही ती तिथे करण्याचा निर्णय हे जवळ आपण जे वचननामा आहे तो आपण आज तुमच्यासमोर सर्वांच्या वतीने जनतेसाठी जाहीर करत आहोत सादर करत आहोत आपण या वचननाम्याला प्रसिद्धी द्यावी ही विनंती धन्यवाद जय जय कल्याण पश्चिमचे विद्यमान आमदार आणि होणारे आमदार सुद्धा गोईर यांनी कल्याण शहराच्या प्रमुख प्रश्नाबद्दल एक वचननामा जनतेला सादर केलेला आहे हा वचननाम्यामध्ये त्यांनी मराठा आरक्षणाला विधानसभेत आवाज उठवून आरक्षणाला जाहीर पाठिंबा देणार असं या वचननाम्यात घोषित केलंय त्याचबरोबर मराठा समाज अध्यावत एक हॉल या ठिकाणी उभा करून देणार आहे वाल्दोली नदीमुळे जो पूर येतो त्यामुळे योगीधाम अनुभव नगर या परिसर जो आहे हा सध्या मी जलमय होत असतो त्यामुळे तिथला वाल्दोळीचा गाय काढून त्या ठिकाणी सलक्ष